निर्भीड महाराष्ट्राला हदरून टाकणारी बातमी समोर येथे विठ्ठलाच्या वारीला निघालेल्या एका अल्पवयीन मुलीवर काही नराधमांनी लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याची संतापजनक घटना पुण्याच्या दौंड येथे घडली आहे या घटनेमुळं वारकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी देखील या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय त्यांना माहिती मिळताच पोलीस ठाण्याशी त्यांनी संपर्क करून माहिती घेतली व आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी देखील केली आहे शरद सर नमस्ते सरनम, एपीआय महागडे बोलतोय भीघोन पोलीस स्टेशन काय नाव म्हटलं एपीआय विनोद महागडे एपीआय विनोदजी महागडे हा सर काय प्रकार घडला माझ्या कुटुंब हो सांगतो सर सांग ते रात्री चालले होते रात्री आपल्या गावावर निघाले चारच्या आसपास दौंड तालुक्यात चहा पिण्यासाठी थांबले चारच्या आसपास चहा पित असताना दोघ जण आले दोन्ही सम त्यांच्या दोघांच्या कोयता होता मग त्यांनी कोयत्याचा धाक दाखवून ते लेडीजच्या गळ्यातलं सोनं काढून घेतलं अच्छा हा त्यांच्यात एक सतरा अठरा वर्षाची मुलगी होती तिला त्या टपरीच्या चारच्या टपरीच्या पाठीमागे नेलं आणि तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला बापर हो तर त्याच्यात सर गुन्हा दाखल केलेला आहे दौंड पोलिस स्टेशनला ही घटना दौंड स्टेशनच्या स्टेशन हद्दीत आहे परंतु बिगवनच्या जवळ आहे बर हा तर दौंड पोलिसांना रितसर ते गुन्हा दाखल केलेला आहे ते लोकही दिवसभर पोलिसांना होते तुमच्या तालुक्यातले आणि त्या मुलीला मेडिकलला पाठवलेले आहे आता काय झाले रात्रीच्या वाजल्या दहा तर दहा वाजता त्यांना तिकडे पाठवणं काय योग्य वाटा ना रात्रीच्या वेळेला तर त्यांना चांगल्या ठिकाणी राहण्याची सोय केलेली आहे सकाळ आठ नऊ वाजता त्यांना पाठवून देतो ठीक आहे परंतु आरोपींच काय आरोपींचा सकाळपासून शोध चालू आहे स्वतः एसपी साहेब आले होते ऍडिशनल साहेब होते ची टीम होती पूर्ण आमचे बरेच अधिकारी होते त्याच्यात स्वतः एसपी साहेब येऊन बसले होते सकाळपासून बरोबर कारण वारकरी ज्या वेळेला विठ्ठल विठ्ठल पाडमुखाचे दर्शन नेतात बरोबर आणि नराधम अशा पद्धतीचा विचार करतो एकदम चुकी एक आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या सुरक्षतेला म्हणजे हा कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने आजचा विषय भयानक असा विषय त्याला चोवीस तासामध्ये सा आपण सर्वांनी सगळे प्रयत्न करून सर कारण आता एकतर अधिवेशन चालू आहे उद्या आहे हे सगळं प्रकरण देवेंद्रा परिस्थितीमध्ये खूप मोठा प्लीज माझी सर, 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 डाग डागणे तर आहेसुरक्षित होत असेल आणि ते पण अशा वारकरी काळामध्ये आषाढीच्या काळामध्ये ते अतिशय आपल्या गाडी एकदम वाईट बाबा आहे एकदम चुकीचे लवकरच आरोपी सर निष्पन्न करू येस येस खरं येस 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 सर ओके ओके डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग टच लेझर क्लिनिक लेझरद्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र मेक लेझर मशीनद्वारे उपचार मुळव्यातचं इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशायाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजचा संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार